जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
आता जनसंवाद यात्रा एक राबाडे कोळीवाड्यात आले, ते दाखवतो. राबाडे कोळीवाड्याच्या हनुमान मंदिरात हे त्यांचं मंदिर आहे. चला.
ते पण असं वरतीच आहे, ते पण वरती, ते पण वरती.
मला माहित नाही, सगळं मारुतीला घेत आहे. हा मारुती वेगळा आहे, त्याला चंदूर आहे का?
लावला का?
स्वतः लावतात ते.
शेंदूर लावतात ना, शनिवारी लावतात.
नंतर फक्त गाडीत फक्त.
त्याच्यानंतर मी काळेच होत नाही. आता आम्ही सो खर्चाने, मंडळाच्या सो खर्चाने मागे एक मैदान अडवलेलं आहे, तिथं आम्ही सो खर्चाने खर्च केला. त्याच्यात पण तिकडचे आजूबाजूचे जे लोक आहेत ते आम्हाला त्रास द्यायला येतात, का तुम्ही हे कशाला करता, तुम्हाला काय याचा फायदा आहे, तुम्ही कशासाठी करता. आता जवळजवळ आम्ही त्या ग्राउंडसाठी 2 लाखापर्यंत खर्च केला आहे आणि ग्रामस्थ मंडळाने आणि आम्ही सो खर्च वर्गणी काढून मैदान आम्ही बनवलेला आहे तो मैदान, जेणेकरून आम्हाला तर नाही खेळायला भेटला पण आमच्या पोरावाल्यांना तरी खेळायला भेटेल मैदान, त्या हिशोबाने आम्ही केलाय. परंतु त्याच्यावरती पण आजूबाजूचे लोक आहेत ते त्रास द्यायला येतात. आपण पूर्ण समाजाचा गावकीचा विचार करतो, परंतु ते बाजूला आहे ते वैयक्तिक विचार करतात. पण वाढत गेला, आमचा समाज कुठेतरी कमी कमी होत गेलेला आहे. आता navimumbai ची अशी अवस्था होती का जिथे आमदार जे आपण सांगायचो त्याच्यातून निवडून यायचे किंवा नगरसेवक आपल्या समाजातून निवडून यायचे आपण सांगायचो, परंतु 100% मतदारामधून 50% मतदान होते. 50% मधले आपण फक्त 10% आहोत, 40% इतर समाज आहे. त्याच्यामुळे आपल्या मागण्यांना कुठेतरी डावललं जातं नेहमी, त्या आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं.
माध्यमातून आपणाला बघायला मिळाला. रबाळे कोळीवाड्यामध्ये आपण आलो, संवाद यात्रा पोचली आणि खऱ्या अर्थाने इथल्या कोळी बांधवांच्या भावनेचा बांध फुटला.
कोळी बांधवांच्या वर्षानुवर्ष आणि पिढ्यानुपिढ्या असणाऱ्या जागा मात्र प्रशासनाला लागल्या. सिडको आल्यानंतर आपल्या विकासाचा परिवार, आपल्या कुटुंबाचा परिवार, आपल्या समाजाचा परिवार आणि उदार होईल वाटलं, पण मात्र खऱ्या अर्थानं तिथं त्यांना लाथडण्यात आलं. MIDC आल्या, या इथल्या भूमिपुत्रांची मुलं कामाला लागतील, त्यांना मुलांना इथं काम मिळेल, हाताला काम मिळेल आणि या कोळी बांधवांच्या व्यथा मात्र maharashtra च्या चव्हाट्यावर मांडेल असं वाटलं, पण वेळी वेळी आणि सातत्यानं मात्र कोळी बांधवांच्या भावनेचा मात्र वेळोवेळी या ठिकाणी छेडला गेला, बाण छेडला गेला आणि ती व्यथा आज मांडण्यासाठी आपण बघू त्या रबाळ कोळीवाडा, आपण ही जो रबाळ कोळीवाडा आहे. आता कोळीवाड बांधवात आहे, आपण हळूहळू आपण हा जरी कोळी वाडा जरी आपण म्हणत असतो तो दिवसा दिवस मात्र कोळी बांधव आहे तो कुठंतरी दुर्लक्षित झालाय. आणि या संवाद यात्रामध्ये तिथले जे भूमिपुत्र आहेत, कोळी बांधवांना इकडे भूमिपुत्र बोललं जातं, मात्र भूमिपुत्रांच्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाच्या का लक्षात येत नाहीत. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर न्याय कोणाला मागणार, अशी या रबाळे कोळीवाड्यातल्या लोकांची व्यथा आहे. म्हणून ह्या maharashtra च्या कोळी बांधवांची जी व्यथा आहे, maharashtra च्या चव्हाट्यावर जोपर्यंत आपण टांगू शकत नाही त्यावेळी ज्या भूमिपुत्राला न्याय मिळेल असं म्हणायला हरकत नाही. तिथल्या ज्या समस्या आहे, नेहमी समस्याच्या मेळाव्यात असणारे जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या व्यथा आपण ऐकून घेणार आहे. बंधू, आपल्याला वाटतं MIDC आली, आपला विकास झाला, आपली तरुण पिढीला योग्य न्याय मिळेल, पण मात्र कुठलंही तसं झालं नाही. सिडको आली, सिडकोने आपल्याला न्याय दिला नाही. आपण असणाऱ्या जमिनी वर्षानुवर्ष असणारी मैदानं ते सुद्धा ताब्यात घेतली जात आहेत. आपल्या व्यथा काय सांगाल आपण संवाद यात्रेच्या माध्यमातून?
बघा, सिडको झाली, सिडको झाली, त्यानंतर MIDC झाली. वारंवार आमच्या गाववाल्यांच्या वरती नेहमी अत्याचार होत आलेला आहे. कधीही त्यांनी आम्हाला विश्वासात नाही घेतला. आम्ही स्वतःहून जी मैदान राखून ठेवलेली होती त्याच्यावरती सिडकोने स्वतःहून पैसे लाटून स्वतःहून प्लॉट काढून ती आमची मैदानं त्यांनी परत ताब्यात घेतली. मग आम्ही खेळायचं तरी कुठं? त्यानंतर MIDC आली. MIDCनी आमच्या जागा घेतल्या, जमिनी घेतल्या, आमचे सातबारा कोरे केले. आमच्या सातबारावरती त्यांची नावं चढली. आज आम्हाला बाहेर जर कुठं जमिनी घ्यायच्या झाल्या तर आम्हाला तलाठी ऑफिसला जाऊन त्यांच्याजवळ शिक्का घेऊन त्यांच्याजवळ सर्टिफिकेट घेऊन मग आम्हाला दुसऱ्या गावात जमिनी घ्यायला लागतात. आमचे सातबारा कोऱ्या केल्यामुळे ते बाहेरचे बोलतात का तुम्ही सर्टिफिकेट आणा तर तुम्हाला बाहेरच्या याच्यात जमिनी भेटतील. एवढी आमची फसवणूक झालेली आहे. MIDC ने वारंवार आमची फसवणूक केलेली आहे. आमचं जे MIDCतलं जे मंदिर आहे तिथे सुद्धा MIDC plot काढून इच्छित आहे, कारण की त्या प्लॉटच्या मागे त्यांना पैसे भेटणार आहेत म्हणून ते लोक तिथे ऑन लोकेशन वरती प्लॉट काढतात. आम्ही 1856चा पुरावा दिला, तेव्हा तर MIDC पण नव्हती. तेव्हापासून आमचे कोलीवाडे खूप जुने आहेत. आमचं गावदेवीचं मंदिर म्हणजे आमची कुलदैवत झाले. तर आमच्या कुलदैवतेला तुम्ही पुरावा मागता आणि आम्ही पुरावा देऊन पण तुम्ही आमचं मंदिर इनलिगल ठरवता, हा कुठला कायदा आहे? ह्या जुलमी कायद्यासारखं तुम्ही MIDC वागत आहे आमच्या बरोबर, तर हे आम्हाला मान्य नाही. आम्ही ही वारंवार व्यथा MIDC असो, शासन असो किंवा महानगरपालिका असो, आम्ही वारंवार मांडतो, परंतु आमच्या मागण्यांना कुठेही डावललं जातं, नेहमी कुठेही प्रयत्न केला जात नाही आमच्या मागण्यांवरती. नेहमी आमच्या मागण्या जर आम्ही टाकल्या तर प्रशासन असो, सिडको असो, यांच्याकडून होतोय, करतोय, बघतोय, फक्त आश्वासन दिलं जातं, याच्याशिवाय काही आमच्याबद्दल केलं जात नाही.
आश्वासन दिलं जातं,
आम्ही वारंवार लेटर टाकून रिसिव्ह करून त्याच्यावरती कधी अजूनपर्यंत आम्हाला उत्तर आलंच नाही अजूनपर्यंत.
कोळी बांधवांच्या व्यथा पाठीवर आहेत पण पटावर येत नाहीत. ही खरी समस्या आहे, ही खरी वेदनांचा महापूर आहे. आज जनसंवादच्या यात्रेच्या माध्यमातून केदार लखीपुरे असतील, सचिन ठाणेकर असतील आणि संपूर्ण अखिल maharashtra कोळी समाज संपूर्ण या ठिकाणी रेल्वे दिल्लीच्या वतीनं ह्या जनसंवाद यात्रेमध्ये आल्यानंतर हे प्रकरण काय वाटतंय? एकीकडे भूमिपुत्र बोललं जातं पण भूमिपुत्राला कुठेतरी हातपाय.
राष्ट्रीय कोळी समाजाचा उद्दिष्ट हे आहे आणि आजच्या या जनसंवाद यात्रेचं उद्दिष्ट हे आहे. मनामधली जी दगदग आहे, मनामधली जी आग आहे ती त्यांनी या ठिकाणी बाहेर काढलेली आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी मी आज या ग्रामस्थांना हेच सांगू शकतो की आज जी तुमची आग जी बाहेर पडलेली आहे, ह्याच्यातून आपल्याला मशाल पेटवायची आहे. ह्या मशालेची धग आपल्याला अशी जाणवून द्यायची आहे की सगळेजण जागृत झाले पाहिजे. तुम्हाला सांगतो की नवी मुंबईमध्ये एक महत्वाची अशी ऐतिहासिक घटना, असा क्रांतिकारी निर्णय घेतला गेला की गरजेपोटी बांधलेली घरं कायम करण्याचा संपूर्ण भारतामध्ये निर्णय नवी मुंबईच्या लोकांनी लढून मिळवलेला आहे. आणि आम्ही जिथे तिथे जातो तिथे तिथे आम्ही सर्वांना हे सांगतो की नवी मुंबईतल्या या आमच्या भूमिपुत्र ग्रामस्थांनी त्यांच्या हक्कासाठी लढा दिलेला आहे आणि ह्याच लढ्याची जी आग घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. प्रश्न गाव नागरी सुविधांचे असो, प्रश्न देवस्थानचे असो, यासाठी तुम्हाला स्वतःला लढलं पाहिजे. नागरी समस्यांचं एक निवेदन तयार करा की माझ्या गावात ह्या समस्या मला हव्या आहेत.
समोसा खाले समोसा. बाबू तू केला नाही बाबूने काय सोडलं माहित आहे? <laughs> काय झालं?
हॅलो,
काय? आता आलो काय घनसोलीचे खाडीवर, घनसोलीच्या खाडीवर.
रेडी रेडी वाट मी आलो. नाही बोल ना.
पोरे जामच करते आहे इथं.
एवढं का तिकडून जायचंय आपल्याला? उलट सुलट पडतं रे मीरा रोड. हा.
ठाण्यावरची जायचं मीरा रोडला. हा मंदिरान घनसोलीच्या जेटीवर हनुमान मंदिर आहे ना बे? आहे कोणतं मंदिर आहे? गाव गावदेवाचं आहे, गावदेवीचं आहे. या जाऊ दे. त्यांनी पाठीमाग घनसोल गावांचे जाम जण आले. खंडोबा मंदिर आहे, खंडोबा चेहरे मंदिर.
अरे ना, व्हिडिओ चालू आहे पण द्यायला का? घेतले ना. हाई आदित्य दादा, आमच्या गावांशी बी आलाय. जाय बसाचे अरेंजमेंट चाललंय. अरे बा, बस.
अंदाजे तर पोलीसवाले परमिशन देत नाही आपल्याला. दोन वेळा आपण पैसा आणला. 2012 साली 1 करोड 80 लाख रुपये आणलेले. तेव्हा इथल्या लोकप्रतिनिधी त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 15-15 लाख कमिशन पाहिजे, हे पाहिजे, म्हणून तो पैसा पुन्हा परत गेला. आणि नंतर 2017 साली 1 करोड 95 लाख रुपये आणले मेरीटाईम बोर्डमधून केंद्र सरकारकडून. तेव्हा पण इथल्या स्थानिक आमदारांनी सांगितलं त्या जेटी बांधून देऊ नका यांना. ही पण लोक कामं करत नाही आणि आम्ही करतो ते आम्हाला पण करून देत नाही.
बघत असाल की म्हणजे की ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत, त्यांच्या विरोधात मागणी योग्य अयोग्य भाग नंतर, परंतु समाजाच्या हिताचा ज्यावेळेस विचार येतोय तेव्हा सगळे सरसकट उठून एक जण उभे राहत आहेत आणि सांगतात चालते वा गावबंदी करा, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते. आपण मागणी मान्य करत नाहीत का? आपण ठाम नाही आहोत आपल्या भूमिकेवर. जर पाटील साहेब ही मागणी मान्य घेऊन पुढे चालले असतील.
संवाद यात्रा आहे ती घनसोली जेटीवर पोचलेल्या इथल्या कोळी बांधवांच्या व्यथा, कोळी बांधवांच्या भावनातल्या अनेक खंत या ठिकाणी व्यक्त होत आहेत. कोळी बांधवांचे पैसे आलेले आहेत, पण मात्र देण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री संत्री आहेत, हे कुठेतरी त्यांना विरोध करतात आहेत. कारण या कोळी बांधवांच्या मतावर जी मोठी झालेली आहेत त्यांचाच मात्र या कोळी बांधवांना विरोध आहे. कारण या मुंबईला लाभलेलं सगळ्यात मोठं जे वैभव आहे ते इथले आमचे भूमिपुत्र कोळी बांधव आहेत. मात्र कोळी बांधवांच्या हक्काचे पैसे देण्याला सुद्धा विरोध होतोय आणि त्या अनुषंगाने अनेक मनातली गाराणी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. संवाद यात्राचा आजचा शेवटचा हा क्षण आहे. आपण सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. मी आमचे सहकारी मित्र आहेत या ठिकाणी कोळी बांधवांचं नेतृत्व करणार इथल्या मच्छीमार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. बंधू, काय वाटतंय, आपल्या व्यथा होत्या आज जनसंवाद यात्रा आपल्या ठिकाणी पोचले, काय वाटतंय?
तर ज्यांना अखिल भारतीय कोळी संघ हे आणि आता आम्हाला काहीतरी वाटतंय, काहीतरी आम्हाला भेटू शकतंय. जे आम्ही आता आंदोलन करणार आहोत, या आंदोलनामध्ये कोळी महासंघ आपल्याला
अनेक लोकांचे प्रश्न आहेत, ते ह्यावर काय?
आज अखिल भारतीय कोळी समाज कोळी आगरी संवाद यात्रा जी आज आम्ही नवी मुंबईमध्ये घेतलेली आहे. सकाळी दिघा गावापासून आपण एकविरा आईचे दर्शन करून ही संवादाला आपण यात्रेला सुरुवात केलेली होती. तर आपल्याला आज नवी मुंबईत आणि आज
अखिल भारतीय
सदानंदाचा येळकोट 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 येळकोट. आगरी कोळी एकजुटीचा, आगरी कोळी एकजुटीचा.
संवाद मेळा झाला होता. तो संवाद यात्रेचा कोळी बांधवांच्या मनातल्या व्यथा आणि मनातला महापुरुष मिळाला.
आता संध्याकाळचे 7 वाजलेत. तुम्ही पाठीमागचा सनसेट निसर्गाला पाहू शकता. आता आता चला, उद्या दिसतं का नाही. आता जाणार आम्ही पण, आता जाऊ, नाश्ता वगैरे झाला तर जेवायला जायचं आहे. बघूया आता कुठं जायचं आहे जेवायला. चला, कशी होती मग जनसंवाद यात्रा, कमेंट मध्ये सांगा. आता मी आलो KFC ला. ऑर्डर बसवले आली तर दाखवतो तुम्हाला. ऑर्डर आले तर मी तुम्हाला दाखवतो. बघा मिस्ट्री बॉक्स, बघा ना काय काय याच्यात. बर्गर आहे, ते खातोय मस्त.